नमस्कार सगळ्यांना. झालं का जेवण वगैरे होय सगळ्यांचं? दोन चार दिवसानंतर लाईव्हला आले बरं का, या सगळेजण. दुखून दुखून. किती ना पवन, अंगावर घेऊन झोप. माझा लाईव्ह जर सुरू असोस तर तुम्ही जागी राहते. हम्म आवरा, चला तुम्ही आवरून घ्या. अर्धा तासच आहे आपला लाईव्ह, लय वेळचा नाही आता. झोपून घ्या. लाईव्ह चॅट स्वागत आहे तुमच्या. कृपया त्याचे शरण करण्याचे लक्षात ठेवा आणि तुमच्या समुदाय आवश्यकतेचे पालन करा. अधिक झोप ना दादा, दादा सरळ झोप ना.
लाडाला आला.
मार खायचा आहे त्याला आता.
लाडाला आला.
दोन मिनिटं झाली बाई. दीवानी तेरी, तू अपना बनाने. मला
काय?
तोंडात टाकायला काहीच नाही.
हम्म.
माती पण नाही.
आणते का पाच रुपयाचीच?
नाही.
बंद आहे? गेलती?
संपली आताच सर.
गेलती?
हा, पोहे आणायला गेलते ना, तेव्हाच जाऊन.
हम्म. नको ते बडीशेप नाही.
मला वाटलंच काहीतरी लागन म्हणून वास.
हम्म. इथलची पहिल्यासारखी लागा ना आता, लय कचकच होती त्या दिवशी, फेकून दिली अक्षरशः.
कसं काय केलं आणले असं.
त्या पूनम तुपेने किती माती आणली असेल?
पाच किलो.
एवढाले होते तिच्याकडे ते, एवढायला ते गठुडे तिचे.
अख्खी.
आणि कशी म्हणते माहिती का, बघा माही गठुडे, मग गठुडे पहा. आणि अशी किलोवर आणली तिनं, लय महाग आहे ती.
भेटते ती किलोवर पण.
किलोवर आणली तिनं.
बघितलं कशी मी अशीच आहे लहानपणापासून.
गप्प बस ना, काय भांडणं करता रे झोपेपर्यंत? किती वाजता उठायचं सकाळी?
आठ.
तुम्हाला आठ वाजता उठवाय, आठ वाजता जाग येते. हं?
हे काय? हा.
नाशिककर ताई, मी पंधरा दिवसाला लाईव्हला आलो आहे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा. आणि मी पण बर का दोन तीन दिवस झालं लाईव्ह घेतलाच नाही. आपला शिर्डीला लाईव्ह घेतलेला, त्याच्यानंतर एक का दोन दिवस घेतला, त्याच्यानंतर आज घेते. जेवण वगैरे झालं का दादा?
जेवण झालं का? आता कीर्तनाला चाललोय. हो का? हो का दादा, हो का? जेवण झालंय माझं बी. त्या दिवसापासून कुणी जास्त लाईव्हलाच नाही दादा. शिर्डीचा लाईव्ह आपला चांगला गेलेला बरं का. त्याच्यानंतर लाईव्हला काय झालंय काय माहित, कोणाची नजर लागली म्हणावा का काय काय कळा नाही. काय ताई, श्यामदादा कुठं गायब? ताई तू कुठे आहे? आहे तिथंच आहे श्यामदादा. लाईव्ह घेते पण कुणी जास्त येतच नाही, त्याच्यामुळे मग मी लाईव्ह जास्त घेणंच म्हणजे घेऊशी वाटा ना मला. ताई तू गायब आहे? नाही नाही, गायब नाही मी. आमच्या ताईच्या लाईव्हला कोणाची नजर लागत नाही. नाही दादा नाही, तसं तर नाही म्हणावा, पण मग दादा आपला शिर्डीलाच लाईव्ह गेलेला बरं का तेवढा चांगला. त्याच्यानंतर येतच नाहीये कुणी. मला तर असं झालं मध्ये मध्ये की मेसेज मध्ये म्हणा किंवा सेटिंग मध्ये काही झालं का काय, तर पोरीला सगळी सेटिंग बघा लावली मी, पण सेटिंग मध्ये काहीच नाही झालेलं. नेमकं काय झालं काय माहित. ताई मी गायब नाही झालो. ताई तुला इंस्टाग्रामला कॉल केला होता. पत्ता नाही. ताई तुला माहित होते असे होणार आहे, या कारणाने बोललो होतो की मी रक्षाबंधनला पैसे पाठवून देतो, पण ताई तू नाही बोलली. बोल ताई, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो ना हो ना हो ना. का नेट संपले ताई? श्याम दादा माझं नेट संपलंय, तुमच्या दाजींचं नेट घेतलंय. आणि अकरा तारखेला आला होता श्याम दादा तू. इंस्टाला मेसेज करायचा ना मग मला. आणि दादा तुमच्या दाजींना आता मेसेज सांगते, तुमच्या आपला लाईव्ह संपला तुमच्या दाजींना सांगते समोरच बरं का, बरं नाही त्यांना बी. सगळ्या घराला आलंय आम्हाला, सगळ्यांना इन्फेक्शन झालंय एकूणमेकाचं. सांगते दादा तुमचा तुमच्या दाजींपर्यंत नक्कीच पोहोचवते गाडीचा. कोणती गाडी? सूप डिझायर ना?
कधीपर्यंत पाहिजे दादा? ताई यांनी हॅलो म्हटलं. हॅलो नमस्कार. अंकिता ताई नमस्कार.
पागल आहे का रे? मिनटं.
ताई तू बोलली होती की मी मी तुला फोन करेल. हो श्याम दादा, सॉरी, वाट पाहत होतो. ओहो श्याम दादा, मलाच आठवण नाही राहील म्हणा किंवा मग काय गोंधळ झाला. पोरांना बारा महिने रडगाणच राहते. तुझ्या पवनला, गुड्डीला, गुनगुनला डबल डबल दवाखाने केले. सर्दी, ताप, खोकला. दादाजींना तर अजून बरंच नाही, त्याच्यासाठी विसरले असन. सॉरी बर का श्याम. बरं बरं अंकिता ताई, बघते बघते हो बघते. मला वाटतं मी बहुतेक तुम्हाला सबस्क्रायबर केलंय ताई. या कारणाने तुला इन्स्टाला मी फोन केला होता. अरे बापरे श्याम दादा, नेमका तू फोन केला असेल नेमकं तेव्हा ऑनलाईन वगैरे काही नसेल. मी मीच पोरींना म्हणलंय की श्याम मामा कुठं गायब झाला बाई म्हणलं. ताई तुम्ही ताई आम्ही नाशिक जेल रोडला येऊन वापस गेलो आलो.
दादू,
खरंच का श्याम दादा?
तोंडावर फटके खाशील होता तू.
अवतार अवतार झालाय नुसता. अंकिता ताई जेवण झालं का? स्पेशल गाडीने आलो होतो. कोण कोण आलत श्याम दादा? हो ताई खरं येऊन गेलो. ताई मी आणि माझे दोन मित्र पण होते का जोडीला?
धनराज दादा गेले का? ताई आम्ही जेल रोडला विचारत विचारत आलो होतो पण वापस आलो. हो ताई. जाऊ दे श्यामदादा, मित्र होते म्हणतोच जोडीला ना. तू एकटा आलेला काय नाही, पण मग मित्र कसे कसे नाही. आता तुझा स्वभाव माहिती आहे, तुझ्या मित्राचा स्वभाव नाही ना माहित. ताई माझे मित्र चांगले आहेत. हो का? बर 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 बर. जाऊ दे मग, मित्र होते तुझ्या दाजींना नसतं आवडलं. निघालो असतो. श्यामदादा मला एक मेसेज बी केला असता ना आदल्या दिवशी की ताई मी उद्या येतोय म्हणून, तर इन्स्टाला मेसेज वाचला असता मी. निघालो निघालो देऊळ निघालो असतो. हा ना श्यामदादा, श्यामदादा. हम्म हम्म फोन ना तेच ना रोजच आहे ते.
झालं. हम्म.
हे थंडी लागते बाबा.
हो, खूप मस्त.
गुड्डी सगळं औषध खाल्लं बाई तू?
झोपली ती, झोपली ती, झोपली ती, झोप.
हे झोपली, झोपू दे,
राहू दे.
झोपली. उठवते तिला.
हा,
याच्याकडे बघा तुम्ही, याच्याकडे बघा.
मार खायचा का तू?
गुड्डी झोपली, तिला उठवतोय. ताई वाटले तर माझ्या मित्राला दहा किंवा पंधरा मिनिट थांबव थांबलो असते आणि राखी बांधून निघालो असतो. ताई वाटले तर माझ्या मित्राला दहा पंधरा मिनिट थांबवलं असतं आणि गेलं असतं, काही अडचण नसते. इंस्टाला कॉल केला होता श्यामदादा तू? ह्या वर्षी मी जवळ होते नाशिकला, म्हणून बहुतेक फोन जर चालू असता तर तू आला असता. पुढच्या वर्षी शहापूरला गेल्यावर येतोस का नाही माहित नाही. श्यामदादा काय जेवला? श्यामदादा काय जेवला? ताई ताई रक्षाबंधनची एक साडी राहिली आणि दिवाळीची एक साडी.
हम्म, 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 हम्म.
झोपली ताई, झोपली ना.
सुई घेतली असं हात लावतो दुखतंय.
ए पोरा जा.
जळजळ.
जा. हं.
कुत्र पाणी पितंय. आपलं काही उघड.
कुठं आलचं पिते?
मला पाणी दे रे. कोणता टाऊन झालं? वाईट वाटायला मस्त है ना?
मग गोळ्या किती कधी खायच्या? हं?
आता जाईल.
अरे बा, वेळ झाला, गोळ्या खाऊन घे ना.
फक्त एक मिनिट होऊन जाईल परफेक्ट अर्धा तासात.
उठ, गोळ्या देता ये दीदीच.
थांब एवढंच. थांब एक मिनिट. हे चाललं नाही. बोलती. दहा सेकंड. ए उठ रे तुझं.